Hi guys, good morning. आज आहे रविवार, तर आज मग आज ब्लॉग बनवत आहेत आपण. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तर विसरू नका. तर आपण आज ब्लॉग बनवतो बघा. आपल्या आंघोळ विंघोळ झाले आज, कामे बिमे झाले बैलांची विलांची करून. आज आपण आलो इकडं. माझी बहीण आज इथं इडल्या बनवते. हे बघा, इडल्यांचं काम चालू आहे आज. इथं इडल्या बनवायला घेतल्यात डायरेक्ट. आणि आपण आता देवपूजा करत आहेत.
तर गाईज, ह्याची ना देवाची भेट आज झाली. आज देवाला अक्कल देईल.
आज आपल्याला सुट्टी आहे. आज आपलं प्लॅनिंग थोडा वेगळं आहे. तर फायनल तुम्ही बघू शकता काहीच, इथं आमचा घरात प्लॅनिंग आहे इडल्यांचा, इडली आणि सांबार चा एकदम झापूक झुपूक सांबार बनवला, मस्त डेंजर बनवला आज. एक नंबर सांबार झालाय आणि इडल्या पण मस्त. आमच्या ह्या मॅडम बनवत आहेत इडल्या. आज शाळेला सुट्टी, तर तिला इकडे कामाला लावलेले, इडल्या केलेल्या आहेत तिने मस्त. फायनली त्याच्यात इडल्या असतील बघा. हे बघा. एक नंबर इडल्या बनवल्या आहेत. तर आता आपलं नंतर प्लॅनिंग आहे. तर फणस आहे आपल्या घरात आज एक मस्त वाढलेला फणस, तर त्याच्यात आज गेम होणार आहे. फणस आज खाणार आहे मस्त. फणस पण मस्त दिसतो बघा, मस्त वाजतंय ढापढूप ढापढूप. तर फायनली तो झालेला आहे, झालेला आहे. तर मस्त आपली इकडे बघा, इकडे एलेक्स आहे आपली. आणि फायनली आपण घरातून निघालेले कर्जतला जायला. कर्जतला मस्त आपली गाडी चाललेली, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक मस्त गाडी आपली चालली कर्जत. फायनली आम्ही कर्जतला पोहोचतोय आणि इकडे मित्र भेटलेला आपल्याला आविष्कार, आणि इकडे आपला भाऊ बसलेले आहेत. बघू शकता, इकडून आबा पण आलेले आहेत. आणि मस्त कांदा भजी आणि मिसळ नाश्ता केला इथं मस्त. मावकर हॉटेलला नाश्ता झालेला आमचा आणि भाऊ आलेला आहे इकडे, तन्मय देशमुख गाडा मालक. फायनली आम्ही आमच्या स्पॉटवर पोचलेलो आहे आणि स्पॉटवर पोचलेलो तर स्पॉट काही पाहिजे तसा मिळाला नाही. वैभव बुवांची भक्तिगीत भावगीत गायलेले, त्यांचं शूटिंग होता. तिथं मजा मस्करी जाम चालली होती, त्यामुळे मी तुम्हाला ऑडिओ टाकत नाही आणि ऑडिओ बनवून टाकते मी. आपला तिथे सबस्क्रायबर एक मित्र होता, ते भेटलं, ते पण भारी मी जोक मारलं, ते जाम हसायला आलं आला. तर फायनली हा स्पॉट आमचा कॅन्सल झाला आहे, तर आम्ही दुसऱ्या स्पॉटवर जातो आता इथून. तर आपली गाडी घेऊन निघालो लगेच दुसऱ्या स्पॉटवर.
असे काय नाही सुंदर स्पॉट. आणि आम्ही असं आता आम्ही चाललेलो आहे शूटला. याचे video पोरांनो, पोरांनो, हाय बाय करा काहीतरी. हाय, हाय, हाय करा. ते गेले तिकडे आणि आम्ही असं चाललेलो. हा असं असा रस्ता तुम्ही बघू शकता. तुम्ही बघितला नसेल कधी रस्ता. बंद कर, बंद कर. आणि इथे आमचे पब्लिक थांबलेले आहे, इथे शूटला आलेले आहेत.
घे पुढे घे.
हो माऊली, तर इथं मस्त शूट आता आम्ही करणार आहेत. तर आम्ही इथं शूटला थांबलेलो आहे.
गेला घे पहिला.
तर गाडी आम्ही कुठे लावायची? इथं दगड पण मस्त इथं आहे. आहेच आपण आलेलो आहे तिथं शूटला. भक्तिगीत मस्त गायले वैभवांनी, त्यांची शूट चालू आहे वारीची, त्यासाठी चाललेलो आहे आम्ही. तर तुम्ही इथं बघू शकता, इकडे तयारी चालू आहे बुवांची. तर फेटा बिटा बांधायला घेतलेले. इथं आविष्कार काय करतो, आविष्कार पण भेटायला लांब करतो इकडं. आणि इकडे बुवा आमचे स्पॉट बघतात, तर इकडे बघू शकता. आणि आमच्या भाऊला फोटो काढायचे, तर इथं बघू शकता तुम्ही. तर मस्त बुवा पण आहे तिकडं उभे आहेत, पोरांना लक्ष बुवांचा. आणि इथं फोटोशूट चालू आहे, आमचा हा पप्पा घेऊन फिरतोय. तर बघू शकता इथं माऊली मस्त ते शूट चालू आहे. तर आज आम्ही आलेलो आहे शूटला. तर भाऊला आमच्या फोटो काढतोय, भाऊला फोटो करतो. तर हा गाईज आपण बघू शकतो इथं शूटिंग चालू आहे आणि पावसाने पण चांगली साथ दिली आहे. तर चांगली शूटिंग चालू आहे इथं. तर आदित्य पवार आमचे आणि आबा, तर हे पण बघू शकता चांगली शूट चालू आहे. हे बघा.
विनोद, तू मागे ये, वहिनी.
तर काही तुम्ही बघू शकता शूटिंगसाठी किती परिश्रम करत आहेत मंडळी, कुठून कुठून चालत चालत कुठून कुठून येत आहेत बघू शकता. इथं आता शूटिंगचा पॉइंट आहे, तुम्ही बघू शकता. इथं मस्त माग गुरं आहेत. काही तुम्ही बघू शकता इथं आपला एक मित्र भेटलेला आहे, आपला मित्र आहे. काही आपला एक मित्र भेटलेला आहे इथं. बुवा बुवा याला शूटला घ्यायचं आहे का? या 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 या. आणि आता तुम्ही बघू शकता हा स्पॉट डन केलेला आहे. तर इथं आम्ही मस्त शूट करणार आहेत, तुम्ही बघू शकता काय. आणि सुंदर असा वॉटरफॉल पण इथं वरती आहे, तुम्हाला बघायचं असेल तर जाऊ शकता. मस्त इथं सीन आहे, पाटच सीन. आता दादा पण मस्त शूट करतोय बघा, बघू शकता तुम्ही. बघू शकता आता या पाण्यात आता शूटिंग होणार आहे आमची. तर आपला ब्लॉग आहे ना येणार आहे बघा, बघू शकता. पाऊस आलेला आहे.
चला आता बघू शकता मी बिर्याणी आणलेली आहे खायला, बघू शकता. तर बिर्याणी खायला आणली मस्त. बिर्याणीवर आता सगळी पसरून पाहणार आहेत.
मी तिथंच बोलले, तिथं मोजले 25-26 जण होती. ह्यो एक वाढला होता तो.
तर बघू शकता तुम्ही इकडे सगळी बिर्याणी आता घेतलेली आहे. या वहिनींनी बिर्याणी खायला घेतलेली आहे बरोबर. इथं आवे बोलते मला घरी जा, पण मी घरी जाणार नाही, मी बिर्याणी खाऊन घरी जाणार आहे. आम्ही आणतो बघ. इथं आहे काही आविष्कार आलेला इकडे आणि इकडे बसलेले आहेत बुवा बसलेले इथं बिर्याणी. नमस्कार. तर हे आता का पावाला उतरतात वाटतं, तर तुम्ही बघू शकता इकडे अर्धी येत आहेत पब्लिक, बुवा पण बसलेले आहेत. तर बघू शकता मला पापड. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो इथं मस्त बसले आम्ही. अडचण आले आमनाच भात.